नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 डिसेंबर 2024 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 205 क्विंटल, जास्तीत दर 9305 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 60 क्विंटल, जास्तीचा दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 126 क्विंटल, जास्तीत दर 9555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9150 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 324 क्विंटल, जास्तीत दर 9613 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9431 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली 300 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9400 रुपये क्विंटल.